नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहान बाळाची हिवाळ्यात कशा पद्धतीने काळजी घेता येईल, हिवाळ्यात सामान्यपणे दिसून येणारा सर्दी, कफ, खोकला, त्वचा रुक्ष, कोरडी पडणे याबद्दलचे काही प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी बाळाला सर्दी, कफ, खोकला हिवाळ्यातही होऊ नये यासाठी नियमितपणे करण्यासाठी एक रामबाण उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. त्यासोबतच Sujan Sangopan या चॅनलवर आपण भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. थंडी सुरू असताना नैसर्गिकरित्या मुलांमध्ये कफाचं प्रमाण जास्त असल्याने त्यांना सर्दी, खोकला ही लक्षणे लगेचच दिसणं चालू होतं. त्याबरोबर जेव्हा आपण ऑक्टोबर हीटमधून थंडीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा थंडी, उकाडा अशा मिश्र वातावरणामुळे बाळाला जास्त त्रास होऊ शकतो आणि अगदी हिवाळ्याच्या सुरुवातीलाच बाळाला सर्दी कफाचे त्रास होणंही चालू होतं. सर्दी कफासोबतच दिवसभर खूप उष्णता आणि अचानक थंडी अशा वातावरणामुळे लहान मुलांच्या अंगावर गांधी, पुरळ, खाज सुटणं, त्वचा कोरडी, रुक्ष होणं ही लक्षणेही दिसू लागतात. त्यामुळे कफ कमी ठेवण्यासोबतच ऋतुबदलासोबत होणारं पित्त याकडेही लक्ष देणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळा चालू होत असल्यापासून लहान मुलांच्या नित्यक्रमामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. गरम वातावरणातून थंडी चालू होत असताना लहान मुलांना हाताला, पायाला तेल लावायला सुरुवात करा. हे तेल रात्री झोपण्यापूर्वी बाळाचे हात, पाय, छातीला हलका मसाज करा. थंडी सुरू होत असणारा शरीरातील कफ वाढतो. कफ कमी होण्यासाठी अशा मसाजमुळे मदत होते. मसाज करण्यासाठी कोमट तिळाचं तेल वापरा किंवा तुपाचा वापरही करू शकता. मसाजनंतर शरीरावरील तेल स्वच्छ पुसून घ्या आणि बाळाला झोपू द्या. दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या वेळी हे तेल व्यवस्थित निघेल अशा पद्धतीने बाळाला आंघोळ घाला. गरम हवेमध्ये ज्या प्रमाणात फळे देत होतात त्या प्रमाणात हळूहळू थंड वातावरणामध्ये फळं देण्याचं प्रमाण कमी कमी करा. फळं शरीरातील कफ वाढवणारी असतात आणि जर ती द्यायचीच असतील तर ती शक्यतो दुपारी आणि ऊन असतानाच्या वेळेमध्ये द्या, म्हणजे बाळाला कफाचा त्रास होत नाही. संध्याकाळच्या वेळी लहान मुलांना फळ देणं पूर्णपणे टाळा. जर फळं द्यायची असतील तर सफरचंद, नासपती, पपई ही द्या आणि क्वचित व्हिटॅमिन सी युक्त फळं, केळी देखील देऊ शकता. परंतु बाळाला जर अगोदर सर्दी कफ असेल तर फळं पूर्णपणे वर्ज्य करा. जसे जसे वातावरण बदलत जाईल तसे तसे जेवणात पौष्टिक लाडू, लोणी, खडीसाखर, तूप, दूध, मध, गूळ यांचं प्रमाण हळूहळू वाढवा. मुलांना जेवणामध्ये एखादी खीर नियमितपणे द्या. खिरीमधून कार्बोहायड्रेट, दूध, तूप, गूळ, ड्रायफ्रूट, विलायची, जायफळ, केशर असे पौष्टिक पदार्थ देऊ शकता, जे की लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करण्यासाठी मदत करतात. लहान मुलांचं सामान्यपणे हिवाळ्यामध्ये दिसणाऱ्या त्रासांपासून यामुळे रक्षण होतं.
थंडीमध्ये सर्दी खोकला झाला असता लहान मुलांना खूप लवकर थंडीच्या वेळेमध्ये आंघोळ घालणं टाळा. आंघोळ झाल्यानंतर लहान मुलांना जर थंड हवा लागली तर त्यामुळे कफ लवकर वाढू शकतो. लहान मुलांना शक्यतो थंडीच्या वातावरणामध्ये पूर्ण कपडे, हातमोजे, पायमोजे, कानटोपी घाला, जेणेकरून शरीराला जास्त थंडी लागणार नाही आणि सर्दी कफाचे त्रासही वाढणार नाहीत. लहान मुलांना वारंवार सर्दी कफाचा त्रास होत असेल तर आंघोळीनंतर बाळाच्या टाळूला, छातीला, तळपायाला वेखंड पावडर लावा आणि त्यानंतर पूर्ण कपडे घाला, म्हणजे हे त्रास वाढत नाहीत. लहान मुलांना आहारामध्ये या वातावरणात आंबट फळं, दही, ताक, पनीर, चीज, शहाळं देणं पूर्णपणे बंद करा. रात्री झोपताना बाळाच्या अंगावरती पंख्याची किंवा थंड हवा येणार नाही याची काळजी घ्या. लहान मुलांना सकाळी उठल्यावर शतावरी कल्प घालून दूध देता येईल. ज्या मुलांना कफ होण्याची प्रकृती जास्त असते त्या मुलांना दूध देत असताना त्यामध्ये चिमूटभर वेखंड पावडर घाला. चिमूटभर जायफळाची पूड, चिमूटभर सुंठ पूड आणि चिमूटभर हळद घालून असं शतावरी कल्प घातलेलं दूध द्या, जेणेकरून कफ वाढणार नाही आणि मुलांची रोगप्रतिकारशक्तीही वाढेल. थंडीमध्ये भूक छान लागते, तसेच खाल्लेलं अन्नही व्यवस्थित पचतं. त्यामुळे थंडीत व्यवस्थित नाश्ता लहान मुलांना देणं गरजेचं असतं. मुलांचं हे वाढीचं वय असतं. शारीरिक हालचाल याचा विचार करता भरपूर ऊर्जा देणारे आणि गोड पदार्थ नाश्त्यामध्ये देता येतील. लहान मुलांना सकाळी नाश्त्यामध्ये घावन, भाजणीचं थालीपीठ, पोहे, उपीट, तूप, मेथकूट घातलेला भात, पराठा, पौष्टिक खिमटी, खीर, डाळ, फळं, शेंगोळे असे पदार्थही देता येतात. लहान मुलांच्या आहारामध्ये बाजरीच्या भाकरीचा गूळ, तूप, ड्रायफ्रूट पावडर घालून, जायफळ घालून बनवलेला लाडू, पोळीचा लाडू, ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, खजूर, अक्रोड, मनुके नियमितपणे देऊ शकता. लहान मुलांना आहारामध्ये खीर, गोड हलवा, शिरा असे पदार्थही द्या. हे गोडाचे पदार्थ लहान मुलांना ऊर्जा देतात, पचन होतात आणि मुलांनाही ते मानतात. या पदार्थामधून दूध, तूप, गूळ, ड्रायफ्रूट, जायफळ, वेलची असे पदार्थ घालून दिले तर त्याचे अधिक फायदे होतात. जर मुलांना बद्धकोष्ठतेची तक्रार असेल तर आहारामध्ये नाचणी, बाजरी कमी प्रमाणात द्या. हे पदार्थ देत असताना लहान मुलांच्या आहारामध्ये तीळ, ओवा, तूप, जिरे याचा वापर पुरेशा प्रमाणात करा, म्हणजे बद्धकोष्ठता होत नाही. त्यामुळे हिवाळ्यात लहान मुलांना पिण्यासाठी शक्यतो कोमट पाणी द्या, जेणेकरून पाणी पुरेशा प्रमाणात पिण्यात येईल. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना नियमितपणे चिकन, मटण किंवा भाजीचं सूप द्या. सूप बनवत असताना त्यामध्ये अद्रक, लसूण, ओवा, तूप, काळी मिरी, दालचिनी यांचा वापर करा. त्यासोबतच भाजीला लसूण, आलं, धणे, जिरे, ओवा यासारखे मसाले वापरा, जेणेकरून पदार्थ पौष्टिक आणि चविष्ट बनतील आणि त्यामुळे मुलाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, शरीरात ऊर्जा आणि उष्णताही निर्माण होईल. लहान मुलांना भुकेनुसार ताजे, गरम आणि घरी बनवलेले चविष्ट पदार्थ द्या, जेणेकरून हिवाळ्यात वाढत्या भुकेसोबत बाळ पदार्थ व्यवस्थित खाईल. घावन, थालीपीठ, पराठा, कटलेट, उपमा, दलिया, खिचडी, शिरा असे पदार्थ लहान मुलांना देण्यासाठी उत्तम आहेत. लहान मुलांना फळं नुसतं खायला देण्यापेक्षा या पदार्थात जेवणासोबत द्या, म्हणजे ते जास्त फायदेशीर ठरतील आणि त्याचा त्रासही होणार नाही.
थंडीमध्ये त्वचा कोरडी पडून खाज यायला सुरुवात होते. अशा वेळी मुलांच्या शरीराला आधीपासून रोज थोडं थोडं तेल जिरवण्याची सवय ठेवा, त्यामुळे त्वचेत कोरडेपणा येत नाही. खोबऱ्याचं तेल तुम्ही यासाठी वापरू शकता. लहान मुलांना आंघोळीच्या पूर्वी नियमितपणे मसाज करा. मसाजमुळे रक्ताभिसरण वाढतं, भूक छान लागते, त्यासोबत त्वचाही मॉइश्चराईज राहते. आंघोळीच्या वेळी तेल व्यवस्थित साबणाने धुवून घ्या, जेणेकरून त्वचेवरती परत पुरळ रॅश येत नाहीत. हिवाळ्यातील थंड वातावरणामुळे लहान मुलांना जास्त प्रमाणात झोप येऊ शकते. मुलांची शाळा खूप लवकर असेल तर मुलांची रात्री झोप नीट व्हायला हवी, त्यासाठी लवकर झोपणं गरजेचं असतं. मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आहार पुरेसा आणि संतुलित असणं गरजेचं आहे, तेवढीच मुलांना पुरेशी आणि शांत झोप घेणंही गरजेचं असतं. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण sujan sangopan या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर लहान मुलांना सतत सर्दी कफासारखे त्रास होत असतील तर मुलांना हे त्रास होऊ नये यासाठी आयुर्वेदिक औषधोपचार घेणं गरजेचं आहे, जेणेकरून लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहील. आहार संतुलित ठेवणं, झोप आणि लहान मुलांनी भरपूर खेळणंही गरजेचं आहे. बाळ सतत सर्दी कमी होण्यासाठी आयुर्वेदिक औषधं घेतली आणि त्यानंतर नियमितपणे काही रसायने आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतली तर हिवाळ्यातही मुलं आजारी पडत नाहीत. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि ॲलोपॅथिक औषधांच्या ऐवजी आयुर्वेदिक औषधांचा या गोष्टीमध्ये खूप चांगला परिणाम झालेलाही दिसून येतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. sujan sangopan या चॅनलवर आपण आणखीनही भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.